शेतकरी मित्रांनो रामराम. या तीन एकर बागेमध्ये अठ्ठेचाळीस लाख म्हणजे पंचेचाळीस अठ्ठेचाळीस लाख रुपये शेतकऱ्यांना येतील अशी अपेक्षा आहे. तर पोलन कसं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलन या झाडाचं कसं केलं जातं, तर या झाडाचं पोलन आपण आत्ता भाऊंनी आपल्याला करून दाखवलेलं आहे. जगदीश भाऊंनी फार चांगल्या प्रकारे त्यामध्ये पोलन कशा प्रकारे आणि एक दोन मिनिटाचा सगळा हा खेळ आहे, वेळ आहे, त्याच्यामध्ये झालं सुद्धा पोलन. तर पोलनसाठी काय काय लागतं, काय काय नाही लागत. त्याच्यानंतर आंतरपीक बाबतीमध्ये यामध्ये गहू केलेला आहे, घरच्या खाण्यासाठी गावरान गहू टाकलेला आहे, तर तो गहू कसा त्यांनी केला, काय काय पिकं यामध्ये घेतले जातात. मागच्या वर्षी चोवीस लाख रुपये या तीन एकरमधून त्यांना आलेले आहेत. दोनशे रुपये किलोने त्यांनी जी हे खजूर आहे ते या ठिकाणी विकलेले आहे. जर तुम्ही बघत असाल तर बुंदा या ठिकाणी फार मोठा आता या ठिकाणी झालेला आहे आणि यावर्षी त्यांचं उत्पन्न हे दुप्पट होणार आहे आणि वाढणार आहे. तर सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवरती आपण टाकलेला आहे किंवा टाकणार आहोत, एक दोन दिवसामध्ये तुम्ही पाहत असाल तेव्हा टाकलाही असेल, तर तो तुम्ही नक्कीच बघावा. आणि शेतीमधून पैसे लावल्यानंतरच पैसे येतात ही म्हण परत एकदा मी सांगतो. शेती हा व्यवसाय आहे, धंदा आहे. हा शेती हा पारंपरिक पद्धतीनं आता राहिलेला नाही आहे. पारंपरिक पद्धतीनं आपण जे मी मीही तशी शेती करतो किंवा फळबाग मी पण लावलेली आहे. तर पारंपरिक पद्धतीने शे जर तुम्ही कापूस, ज्वारी, बाजरी, गहू हे जर करत असाल तर नक्कीच पोट भरणं आणि चरितार्थ चालवणं एवढा पैसा जमिनीतून कधीही येतो. पण आपले जर स्वप्न मोठे असतील तर तुम्हाला व्यवसाय म्हणून या शेतीकडे पाहायला पाय आता वेळ आलेली आहे. जर व्यवसाय म्हणून जर पाहिला तर नक्कीच आपल्याला या शेतीमधून चांगला पैसा हा मिळू शकतो. तो कसा मिळवायचा, जवळजवळ ह्या आपल्या चॅनलवरती भरपूर काही व्हिडिओ टाकलेले आहेत. कमी खर्चामध्ये शेती कशी केली जाते हे आपण टाकलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर म्हणत असाल की भरपूर काही फसवं काम आहे किंवा मग एवढे पैसे होऊ शकत नाही किंवा मग काय असेल ते, पण त्यांच्या स्टॉलला भेट द्या. जूनपासून त्यांची विक्री चालू झालेली असती. दोनशे रुपये किलो ते विकतात. एका झाडापासून जवळजवळ पंधरा दीड क्विंटल ते दोन क्विंटल माल ते काढतात, म्हणजे तीस हजार एका झाडापासून त्यांना पैसे मिळतात. जर भाव जर योग्य योग्य म्हणजे ते दोनशे रुपयांनी विकतात. ज्यांनी घेतले त्यांनी कमेंटसुद्धा खाली तुम्ही करू शकता की आज तुम्ही सुद्धा काय भावाने त्यांच्याकडून खाली घेतलेले आहे. आणि रोड बाजूला आहे त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे त्यांचं जी काही विक्री आहे ती होत असते. दुसरी गोष्ट तुम्हाला दाखवायची म्हणजे आज ह्या व्हिडिओचा करायचा उद्देश, त्यांच्या या जी ही जी बरणी आहे या बरणीमधून त्यांनी पूर्ण पोलन केलेलं आहे. तर ही लहान दिसणारी भरणी पण ही जवळजवळ पंचेचाळीस लाख रुपयाचं जे त्यांनी उद्दिष्ट ठेवलेलं आहे ही त्याच्यामध्ये फार मोठी सहभागी या बरणीचा सुद्धा आहे. पूर्ण ह्या झाडाचं पोलन त्यांनी केलेलं आहे. पोलन म्हणजे नर जातीचे जे झाडं आहेत त्याचं पोलन साठवून त्याच्यानंतर ते या मादी फुलावरती कसं प्रकारे उडवायचं आणि ते असं ही फुकल्यानंतर त्याचा प्रोसेस तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर ती फार फार सोपी पद्धत आहे. तर नक्कीच कमी फवारणी आणि पूर्ण सेंद्रिय म्हणता येईल, कारण की याला एकही दाणा खताचा नाही आहे. दुसरी गोष्ट, याला फवारणीसुद्धा ते जर भुंग सोंड भुंगा लागला तरच करतात. तर अशा प्रकारे ही जी खजूर लागवड बाग आहे ही खजूर लागवड बाग तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आता पूर्ण पानं एकात एक घुसलेले आहेत. तर हे पानं ज्यावेळेस झाडं आपण नेमके लावले होते त्यावेळेस सुद्धा आपण त्याचा व्हिडिओ आपण आपल्या शेती आपली प्रयोगशाळेवरती टाकलेला आहे. तर असं नाही की फक्त आपल्याला उत्पन्नच दाखवायचं आहे अशातला प्रकार नाही. त्याच्यासाठी काय काय लागतं हे सुद्धा आपण या यूट्यूब चॅनलवर टाक सांगत असतो. तर आपण उत्पन्न काढलेलं पाहतो, पण त्यासाठी काय कष्ट घेतात हे आपण पाहत नाही, ते आपण या यूट्यूब चॅनलवर टाकतो. तर नक्कीच आपल्या या यूट्यूब चॅनलला आपली शेती आपली प्रयोगशाळा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. फेसबुक पेज फॉलो नसेल केलं तर नक्कीच करा, कारण की खरी माहिती तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच मिळेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल नक्कीच भेट द्या. तर सध्या थांबतो. राम राम.
राम.